Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनी सोलर पंप योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी केले आहे. चला बघूया सविस्तर व्हिडिओ.
आता सगळ्यांना सोलर पंप आम्ही देणार आहोत, त्याची योजना आम्ही देतो आहोत. आता कोणी डिझेल पंप वापरायचा नाही. आम्ही सोलर पंपाकरता 1.5 लाख 2 लाख रुपये जे आहेत सगळं अनुदान आम्ही देणार आहोत. पहिले 5% आम्ही तुमच्याकडनं घ्यायचो, आता नवीन योजना आणतोय. आदिवासी शेतकरी असेल तर त्याला एकही पैसा त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही. इतर कुठला शेतकरी असेल तर त्याला 5% द्यावे लागतील. सगळ्यांना आम्ही सोलर पंप देणार आहोत. या योजनेचा लाभ घ्या, आपल्या शेतीमध्ये सोलर पंप लावा. आता सगळ्यांना सोलर पंप आम्ही देणार आहोत, त्याची योजना आम्ही देतो आहोत. आता कोणी डिझेल पंप वापरायचा नाही. आम्ही सोलर पंपाकरता 1.5 लाख 2 लाख रुपये जे आहेत सगळं अनुदान आम्ही देणार आहोत. पहिले 5% आम्ही तुमच्याकडनं घ्यायचो, आता नवीन योजना आणतोय. आदिवासी शेतकरी असेल तर त्याला एकही पैसा त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही. इतर कुठला शेतकरी असेल तर त्याला 5% द्यावे लागतील. सगळ्यांना आम्ही सोलर पंप देणार आहोत. या योजनेचा लाभ घ्या, आपल्या शेतीमध्ये सोलर पंप लावा.
मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, शासकीय योजनांची माहिती व भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.